हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहे vidharbha स्पेशलमध्ये सुकडी म्हणजेच गव्हाच्या पिठाची बर्फी. सुकडी हा गुजराती वर्ड आहे. आमच्या गुजरातला माझ्या मम्मीकडे, माझ्या मामाकडे सुकडी बनवली जाते, गव्हाच्या पिठाची आहे. अगदी सोपी अशी recipe आहे. फक्त 3 इन्ग्रेडियंट्सपासून ही recipe बनते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जेवढी ती सोपी आहे, जेवढी ती कमी सामग्रीमधली आहे, तेवढीच ती खूप टेस्टी आणि पौष्टिक आहे. त्यासाठी घेतलेला आहे एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी आपण गूळ घेतलेला आहे. तर आता काय करणार आहे आपण, एका पॅनमध्ये मस्त घेतणार आहे साजूक तूप. यामध्ये पण तूप आपल्याला व्यवस्थितच टाकायचं आहे, वड्या छान होतील. ओके, आणि तुपाचं प्रमाण जरा कमीच घ्या, आमचं जास्त पडलं होतं म्हणून तुम्ही जरा कमीच तुपाचं प्रमाण घ्या. बघा मग गहू. हॅलो एव्हरीवन, तर आज बघणार आहे vidharbha स्पेशलमध्ये सुकडी म्हणजेच गव्हाच्या पिठाची बर्फी. माझी मम्मी आहे गुजराती, तर माझ्याकडे नेहमी गुजरातच्या रेसिप्या होत असतात. सुकडी ही गुजरातची एकदम फेमस अशी recipe आहे. कमी सामग्रीमध्ये आणि कमी वेळेत होणारी recipe आहे. जेवढी ती कमी सामग्रीमधली आणि कमी वेळेत होणारी recipe आहे, तेवढीच ती पौष्टिक आणि टेस्टी अशी recipe आहे, खमंग अशी recipe आहे. एकदा तुम्ही सुकडी घरी नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी आहे. माझ्याकडे तर सगळ्यांना आवडते, खास करून माझ्या भावांना खूप आवडते. त्यासाठी घेतला एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी घेतला आहे आपण गूळ. तर आता आपण पॅन गरम करून त्यामध्ये टाकणार आहे तूप. तूप आपल्याला जरा व्यवस्थितच टाकायचं आहे, यामुळे काय छान अशा वड्या पडल्या जाईल बघा. आता तूप गरम झालं तर त्यामध्ये टाकणार आहे आपण एक वाटी गव्हाचं पीठ. बघा अशा पद्धतीने, आणि मंद आचेवर आपल्याला कलर चेंज होईपर्यंत गव्हाचं पीठ छान भाजून घ्यायचं आहे, पिठी तयार करून घ्यायची आहे. बघा एकदा तुम्ही सुकडी घरी नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी अशी recipe आहे. आपल्याला मंद आचेवर मस्तपैकी गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता आपण काय करणार आहे, एका ताटाला लावून घेणार आहे तेल. यामध्ये आपल्याला वड्या टाकायच्या आहे म्हणून आपल्याला एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. मग आपल्या पिठाचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण गूळ. बघा अशा पद्धतीने. आणि हो, गुळाचं प्रमाण जरा तुम्ही कमी टाकसाल, माझ्या वडीला जरा गूळ जास्त झाला होता. बघा आता आपण याला हळूवारपणे मिक्स करून घेणार आहे. बघा छान असं गुळाला पाक सुटतो बघा, आणि आपलं कणिक आहे ती मस्त छानपैकी चिपचिपी होते. एकदा तुम्ही सुकडी